अभिवादन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या या महान विभूतींना प्रथम वंदन करून मी थोडक्यात आजच्या पौर्णिमेचं आणि आपल्याला काय वाटतं याविषयी थोडक्यात मांडणार आहे. आपल्याला माहिती आहे की आषाढ पौर्णिमेपासून वर्षावासाचा कार्यक्रम सुरू होतो आणि या अश्विन पौर्णिमेला भिक्खू तीन महिने एकाच ठिकाणी राहून भगवान बुद्धाच्या काळामध्ये वास्तव्य करत होते आणि स्वतःची तपस्या आणि समाजाला ज्ञानदान करण्याचं काम करत होते. या अश्विन पौर्णिमेपासून या अश्विन पौर्णिमेला सर्व भिक्खू एकत्रित येऊन जर त्यांच्याकडून या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये काही चुका झाल्या असतील तर क्षमा याचना या पौर्णिमेला करत असतात की मध्ये माझ्याकडून तीन महिन्यामध्ये बोलण्यामध्ये काही बुद्धाचा धम्म समजावून सांगण्यामध्ये काही जर चुका झालेल्या असतील तर त्या चुकांच्या संदर्भामध्ये माफी मागण्याचा किंवा मला माफ करा म्हणून असा असा हा कालावधी असतो. त्यानंतर मग ते जिकडे तिकडे आपल्या धम्म प्रसाराला जात असतात. आत्ताचा काळ कसा आहे तो महत्वाचा नाही आहे, परंतु बुद्धाच्या काळामध्ये भिक्खूंचा भिक्खू या पौर्णिमेला संपूर्ण जगामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी त्यांना धम्मप्रचार करायचा असेल त्या धम्म प्रचारासाठी जात असतात. आता आपण हा महिना जो आपल्यासाठी आहे अत्यंत महत्वाचा आहे, कारण चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन ला त्या दिवशी दसरा होता आणि त्याच दिवशी धम्मचक्र परिवर्तन दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, कारण त्याच पौर्णिमेला सम्राट अशोकांनी सुद्धा धम्मचक्र परिवर्तन केलेलं होतं आणि त्याचा संदर्भ घेऊन बाबासाहेबांनी सुद्धा त्याच दिवशी धम्मचक्र परिवर्तनाचा दिवस, अनुपरिवर्तनाचा दिवस म्हणून आपण चौदा ऑक्टोबरला त्या छप्पनला त्या वर्षी आपण धर्मांतर केलं. धर्मांतर झालं, परंतु धर्मांतर झाल्यानंतर सुद्धा अजूनही आपल्याला आता एक आम्ही या विहारामध्ये गेलो होतो आणि एका वक्त्यांचं भाषण ऐकलं आणि मला ते थोडं पटलं, ते तुम्हाला पण मी सांगावं असं मला वाटलं. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपण एकोणावीसशे छप्पन पासून धर्मांतर केल्यानंतर आता जवळपास सत्तर वर्षाचा कालावधी होतो आहे, पण आपण धर्मांतर झाल्यानंतर आपण धर्मदीक्षेचे कार्यक्रम घेतो.
तर त्याचं असं म्हणणं होतं की अठरा वर्षाचा मुलगा झाल्यानंतर जरी आपण बौद्ध असलो तरी आपण सर्व धर्म समभाव, एका घरामध्ये चार विचाराची सुद्धा माणसं असू शकतात. त्यासाठी मुलांना पटलं पाहिजे, म्हणून त्या अठरा वर्ष वय झाल्यानंतर आपण आपल्या मुलांना सुद्धा धम्मदीक्षेचा कार्यक्रम केला पाहिजे. म्हणजे आपण अठरा वर्षाच्या पुढील जे आहे त्यांना आपण दीक्षेचे कार्यक्रम केले पाहिजे. आणि आता आपल्याला धर्मांतर, आपल्याला दीक्षा कोणी दिली म्हणजे आपल्या पूर्वजांना, आपल्या पूर्वजांना जी दीक्षा दिलेली होती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली होती. पहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाच भिक्खूकडून दीक्षा घेतली, स्वतः स्वतः दीक्षा घेतल्यानंतर मग त्यांनी आपल्याला दिलेली होती. याचा अर्थ जो दीक्षा याचा अर्थ दीक्षा घेतलेला माणूस इतरांना दीक्षा देऊ शकतो. म्हणजे भिक्खूच त्या ठिकाणी असला पाहिजे असं काही नाही, तर त्या ठिकाणी ठिकाणी आपण दीक्षा देऊ शकतो. तर असे कार्यक्रम व्हावे तर आपल्या समाजाला हे पटतं का, म्हणून त्याच्यासाठी मी तुमच्या समोर हा एक त्यांचा त्यांनी मांडला होता विचार आणि मला तोही पटला की आपण जसं आता हिंदू समाज असेल किंवा मुस्लिम समाज असेल किंवा ख्रिश्चन समाज असेल, इतर समाजामध्ये त्यांचे जे जे संस्कृतीचे सण येतात, उत्सव येतात, ते आपापल्या कॉलनीमध्ये, आपापल्या मस्जिदमध्ये, आपापल्या मंदिरामध्ये सर्व कार्यक्रम साजरे केले जातात. आणि आज आपण पाहतो, मी म्हणजे आता तिकडे सिडको हडकोच्या भागामध्ये सातत्याने राहतो, तर नारेगावचे जे आपले मुलं आहेत, जे जयभीमचे मुलं आहेत, ते पायात चप्पल न घालता इथे कुठली यात्रा भरते त्या यात्रेला मोठ्या प्रमाणामध्ये जात असतात. या ठिकाणी मला असं म्हणायचं आहे की आपण सत्तर वर्षामध्ये आपले धार्मिक कार्यक्रम आपण करत नाही. आता खऱ्या अर्थाने आपण सहा डिसेंबर असेल, चौदा एप्रिल असेल, बुद्ध जयंती असेल, ये त्यानंतर जे जे आपले मोठे सावित्रीबाई फुलेंची जयंती असेल, तर हे सार्वजनिक स्तरावर आपापल्या कॉलनीमध्ये सातत्याने ते कार्यक्रम व्हावे, म्हणजे धर्माचा प्रचार हा मोठ्या प्रमाणात होईल. तर यासाठी आता जसं आपण आपल्या कॉलनीमध्ये कार्यक्रम नसल्यामुळे कोणी कुठे कोणी कुठे कार्यक्रमाला जातो, तर आपण कधी कधी काय होते, चळवळीच्या लोकांचं मला थोडंसं असं वाटतं की चळवळीचे कार्यक्रम बारा महिने घ्यावे, परंतु सहा डिसेंबरला असेल किंवा आपण धम्मचक्र परिवर्तनाचा दिवस असेल, चौदा एप्रिलचा दिवस असेल, तर ते धार्मिक उत्सव म्हणून आपण त्या ठिकाणी आपण आपल्या परिसरामध्ये पहिल्यांदा त्याला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे. चळवळीचे कार्यक्रम त्यांना एक तीनशे साठ दिवस परिपूर्ण आहे, त्यांना कधीही कार्यक्रमाचं आयोजन करता येऊ शकतं. पण नेमकं होतं काय की त्याच दिवशी चळवळीचेही कार्यक्रम असतात आणि मग आपल्या कॉलनीतलेही असतात. मग त्याच्यातले काही लोक चळवळीच्या कार्यक्रमात गेले की इथले कार्यक्रम म्हणजे ज्या ज्या कॉलनीतले कार्यक्रम असतील ते विस्कळीत होण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने आपण बाबासाहेबांनी जे आपल्याला सांगितलं की आपण सगळ्या पौर्णिमा आपल्या समाजामध्ये किंवा भगवान बुद्धाच्या काळामध्ये अत्यंत महत्वाच्या, पण आजही आपण कट्टर बौद्ध होण्यासाठी सत्तर वर्षामध्ये सुद्धा आपण होऊ शकलो नाही. मी त्या मागे साहेबांच्या सत्काराच्या वेळेस सुद्धा मांडलं होतं की परिस्थितीनुरूप आपण वागण्याचं ठरवलेलं आहे की आपण आपल्यामध्ये बदल करण्याची फार गरज आहे. आणि आपल्या कॉलनीमध्ये छोटेसे का असेना परंतु आपल्या कॉलनीतल्या सर्वांपर्यंत एक संस्काराचे कार्यक्रम हे झाले पाहिजे. याच्यासाठी आपण पुढील जे जे कार्यक्रम येतील त्याचं आपल्या म्हणजे महिला मंडळांनी असेल किंवा आपल्या आपल्या आपण सगळ्यांनी मिळून बसून याच्यावर थोडं चिंतन करून आपले हे कार्यक्रम झाले पाहिजे. तर आपल्या मुलांवर संस्कार, जर लहान मुलांवर संस्कार झाले नाही तर आज आपण एवढं तरी करतो, पण येणाऱ्या पिढ्या ज्या आहेत त्या बौद्ध धर्मापासून फार दूर गेलेल्या असतात. म्हणजे आपण एवढं तरी करतो, परंतु येणाऱ्या पिढ्या जर आपल्याला करायच्या असतील आणि आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला मार्ग, बाबासाहेब तर धर्मविरहित सुद्धा त्या काळामध्ये राहू शकले असते, परंतु समाजाला एकत्रित करण्यासाठी कुठेतरी धम्माची गरज आहे. बाबासाहेबांना कितीतरी ऑफर आलेल्या होत्या, इस्लाम धर्म स्वीकारा, शीख धर्म स्वीकारा. ज्या वेळेस बाबासाहेबांनी एकोणावीसशे पस्तीस ला येवला या ठिकाणी धर्मांतराची घोषणा केली, घोषणा केल्यानंतर जवळपास वीस ते एकवीस वर्षाचा हा जो कालखंड आहे, या एकवीस वर्षाच्या कालखंडामध्ये हिंदू धर्म हिंदू धर्माला सुधारणा करण्याचा आणि माणसाला माणसाचे अधिकार द्या यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या काळामध्ये प्रयत्न केला होता. परंतु दुर्दैवाने त्यावेळच्या हिंदू सनातनी लोकांनी बाबासाहेबांना या एवढ्या मोठ्या संघर्षानंतर सुद्धा वर्गाच्या बाहेर शिकावं लागलं. म्हणजे बाबासाहेबांवर जे बालपणावर अन्याय झालेला होता, या या व्यवस्थेने बालमनावर जो आघात केलेला होता आणि तोच आघात त्यांचा जो ज्वालामुखी होता तो एकोणावीसशे पस्तीस ला भडकला आणि एकोणावीसशे छप्पन ला आपल्याला सर्वांना एका झेंड्याखाली येण्यासाठी आपल्याला आणि धार्मिक क्रांती झाल्याशिवाय राजकीय क्रांती कधीच होऊ शकत नाही हे बाबासाहेबांचं ठाम मत होतं. म्हणून आपण धार्मिक कार्यामध्ये जोपर्यंत आपण धार्मिक कार्यामध्ये एक कुठलाही मुसलमान असेल, हिंदू असेल, कुठल्याही मंदिरामध्ये जाण्याचं त्याला स्वातंत्र्य असते, कुठल्याही मस्जिदीमध्ये त्याला जाण्याचं स्वातंत्र्य असते, पण आपण आपली विहार जी आहे हे कुणाच्या तरी आपल्या संकुचित विचारसरणीमुळे आपण मोजक्या लोकांचे आहेत आणि आपण सार्वजनिक जीवनामध्ये तर लोकशाही असलीच पाहिजे असं बाबासाहेबांना वाटत होतं, परंतु आपापल्या कुटुंबामध्ये सुद्धा लोकशाही असली पाहिजे. आणि लोकशाहीचा मार्ग असेल तर आपण या धार्मिक कार्याकडे आपण सर्वांनी लक्ष देण्याची गरज आहे. आणि मला वाटतं या ठिकाणी छोटेखानी जास्त बोलण्यापेक्षा आपण याच्यावर म्हणजे चुकलं असेल तर मी माफी मागतो, परंतु याच्यावर निश्चित चिंतन करावं, आपण याच्यावर विचार निश्चित करावा आणि प्रत्येक पौर्णिमा आपल्या कॉलनीमध्ये कशी आणि स्वखुशीनं मला वाटतं की आपण स्वखुशीने पुढाकार घेतला पाहिजे. स्वखुशीने आपल्याला कुठेही बदल घडवायचा असेल ना तर पहिल्यांदा आपल्या त्यांच्यामध्ये आपल्याला सामील व्हावं लागतं, त्यांच्यामध्ये बोलावं लागतं, त्यांच्यामध्ये काय त्यांची अपेक्षा आहे ही सांगावी लागत असते. तर आपण या गोष्टी सर्वांनी कटाक्षाने जर आपण आपल्या कॉलनीचं वातावरण अत्यंत चांगलं आहे आणि अशाच पद्धतीचे जर कार्यक्रम आपण जर सातत्याने घेत राहिलो तर निश्चितच आपले जे मुलं आहेत ते निश्चित चांगले बौद्ध विचाराचे अनुयायी होतील. आणि मला विश्वास वाटतो की बौद्ध अनुयायी निर्माण करण्यासाठी सातत्याने संस्काराचे तेच ते कार्यक्रम. आता आपल्याला वाटेल की तेच ते का घ्यायचं, आपण राज्यघटनेचा सरनामा शाळेमध्ये पहिल्या दिवशी वाचून दाखवल्यानंतर काय शेवटच्या दिवशी वाचून दाखवतो का? तर रोज कार्यक्रम, प्रतिज्ञा रोज होते, कारण ती रोज रोज आपल्या कानावर पडली पाहिजे. तसंच आपण सगळ्यांनी मी बौद्ध आहे, मी बौद्ध आहे, मी बौद्ध आहे हे सातत्याने जेव्हा आपण म्हणू तेव्हा आपले मुलं सुद्धा मी बौद्ध आहे, बौद्ध आहे म्हणून कुठल्याही कुठेही गेले तरी घाबरणार नाही. यासाठी आपण अशा पद्धतीचा एक कार्यक्रम आणि नेहमी आपण आपल्या कार्यक्रमामध्ये शक्यतो बावीस प्रतिज्ञा देण्याचा कार्यक्रम सुद्धा आपण आपल्यापासून सुरू करूया. आणि पुढील प्रत्येक पौर्णिमेला मला वाटते की आपण बावीस प्रतिज्ञा आपण बाबासाहेबांनी दिल्या ती आपली आचारसंहिता आहे. बावीस प्रतिज्ञा ही आपली आचारसंहिता आहे आणि त्या आचारसंहितेचं आपण पालन करू. आणि मला विश्वास आहे की आपल्या कॉलनीतले सगळे याच्यावर चांगला सकारात्मक विचार करतील आणि पुढील कार्यक्रमाची दिशा ठरवतील. यासाठी सामूहिक प्रयत्नाची गरज आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. या ठिकाणी थोडं लांबलं वाटतंय, बोलण्यामध्ये काही लांबलं असेल तर सॉरी. या ठिकाणी मी माझे दोन शब्द इथेच थांबवतो. जय हिंद, जय भारत.